महाराज, आज कार्तिकी यात्रेच्या निमित्तानं चोवीस तास दर्शन सुरू होते.
नाही आहे.
काय कशा?
कार्तिक
बरं, हा, ठीक आहे.
आषाढी आली आहे, कार्तिकी घ्या.
नाही बर बर. कार्तिक वारीसाठी नवरात्र आज सुरू झालेला आहे. दर्शन बदल झालेला आहे नित्योपचारामध्ये, काय माहिती आहे?
येत्या दोन नोव्हेंबरला कार्तिक एकादशी आहे. त्यानिमित्ताने नुसत्या महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण भारतातून अनेक वारकरी श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी पंढरपूर क्षेत्रामध्ये सुलभ दर्शन पांडुरंगाचे मिळावे म्हणून जुनी प्रथा व परंपरा आहे की देवाचा पलंग काढणे, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, भक्तांना दर्शन देण्यासाठी देव हा उतावीळ आहे. म्हणून आज पंचमीच्या पवित्र दिवशी कार्तिक शुद्ध पंचमी सव्वीस सव्वीस तारखेला आज सकाळी नैवेद्याच्या नंतर देवाचा पलंग काढला. पलंग काढणे म्हणजे देवाचे सर्व आजपासून राजोपचार हे बंद होतात व नित्योपचार हे चालू होतात. त्या दृष्टिकोनातून आजपासून ते कार्तिक वद्य पंचमीपर्यंत म्हणजे दिनांक नऊ तारखेपर्यंत आज सर्व राजोपचार बंद राहतात. नऊ तारखेला देवाची प्रक्षाळ पूजा संपन्न होते व प्रक्षाळ पूजेच्या नंतर परत राजोपचार चालू होतात.
कार्तिकी वारीच्या दृष्टीनं कसं नियोजन करण्यात आलेलं आहे? भाविकांच्या सुखसुविधांसाठी नव्यानं काही यंदा सुविधा देण्यात येणार आहेत?
हो, कार्तिक वारीला आणि आषाढी वारीला प्रचंड गर्दी झाली हे पाहून सुलभ दर्शन कसे देता येईल यासाठी आपण पत्रा शेड यावेळी जास्तीत जास्त वाढवलेले आहेत. आणि पत्रा शेडमध्ये जरा हल्ली पावसाचं अवकाळी पावसाचं वातावरण पाहून वारकऱ्यांना पावसाचा त्रास होऊ नये म्हणून आपण चांगली व्यवस्था केली गेलेली आहे. पंख्याची व्यवस्था केली आहे, कूलरची व्यवस्था केली आहे, टी व्हीची व्यवस्था केली आहे, खाली मॅटची व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे, चहाची व्यवस्था केलेली आहे, नाश्त्याची आपण पुढं व्यवस्था करणारच आहोत. आणि हे सगळं करत असताना प्राधान्य कशाला आहे तर वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून सुलभ दर्शन देणे. सुलभ दर्शन देणे म्हणजे काय तर आपण व्ही आय पी दर्शन बंद करून आपण सर्व वारकऱ्यांना प्राधान्यतेनं आपण दर्शन देण्याचा प्रयत्न करत आहोत.
महाराज, काही आषाढी आषाढी यात्रेकांनी भाविकांना मारहाण केल्याच्या घटना घडल्या होत्या, तसा काय प्रकार घडू नये म्हणून काय विशेष खबरदारी घेण्यात आलेली आहे?
हो, मंदिर समितीने यासाठी संपूर्ण खबरदारी घेतलेली आहे. आपण दोन चार महिन्याचा सगळा जो अनुभव पाहिला तर यावेळेस निश्चितपणे ती गडबड आणि गोंधळ होणार नाही याची मंदिर समितीने दक्षता घेतली आहे.